आता दिसते त्यांनी देवच बळकावलाय. तुम्हाला दर्शनाला जाऊन देतात का आतमध्ये ते?
सर, हे बघा,
नाही नाही, आम्हाला मज्जा होती त्याच्यात.
एक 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 मिनिट हं?
आम्ही जात जा, जाऊन देत नाही आम्हाला.
कधीपासून ते मजा करायला त्यांनी
एक अं,
साहेब, अं,
चार एक वर्ष झाले असेल, चार पाच वर्ष
दहा
चार नाही, जास्त झाले,
जास्त
दहा दहा एक वर्ष झाले, दहा एक
दहा.
आहे, दहा एक वर्ष
वर्ष.
जास्त झाले असेल.
झाले, दहा एक वर्ष झालेत ते आम्हाला मंदिरामध्ये कोणत्याही आम्हाला एंट्री देत नाहीत.
जाऊनच देत नाही आतमध्ये.
ग्रामस्थांना कोण कोणालाही आतमध्ये जाऊन देत नाही आम्हाला.
आमचा देव तरी ठेवलाय का नाही काय माहिती त्याच्यात.
नाही, पण आता नाथांचं मंदिर आहे ते आहे का? तुम्ही क- गेलते का?
नाही, दर्शनासाठी ते आम्हाला कधीच जाऊन देत नाही मंदिरामध्ये.
तुमच्यातली कोणी महिला किंवा कोणी गेलतं का काय?
कोणाला महिलांना सुद्धा प्रवेश नाही त्या मंदिरामध्ये.
म्हणजे पहिल्यापासून नाही की
नाही, पहिल्यापासूनच
नाही नाही, पहिल्यापासून
नाही, पहिला
नाहीये.
नव्हता,
प्रवेश नव्हता, आत्ता प्रवेश आहे. म्हणजे त्यांच्या महिलांना आहे, त्यांच्या
त्यांच्या महिन्यात आहे.
आणि समजा काही काही गावामध्ये असं पाळलं जातं की एखादं एखादं जे देवस्थान असेल हा तिथं महिलांना प्रवेश नसतो.
महिलांना आहे. हो, आमच्या गावामध्ये पाळलं जात होतं, महिलांना प्रवेश नव्हता, महिलांना प्रवेश नव्हता जोपर्यंत त्यांनी ते बळकावलं नव्हतं तोपर्यंत प्रवेश नव्हता.
हम्म.
जेव्हा त्यांनी इथे रहिवास चालू केला त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या महिलांना प्रवेश दिलेला आहे.
हम्म. मग आता धार्मिक पावित्र्य संपलं सगळं.
धार्मिक पावित्र्य संपलेलं आहे साहेब, धार्मिक पावित्र्य संपलेलं आहे.
धार्मिक वगैरे
अजब प्रकार आहे त्यांच्याकडे यायचं.
त्यांच्या आम्ही तुम्हाला एक व्हिडिओही दाखवतो.
हम्म. बरोबर, हा दाखवा, पहिला व्हिडिओ दाखवा.
त्यांच्या घराच्या मागे, या मंदिराच्या मागे त्यांनी त्यांचं सांडपाण्याचं जे आहे ते सगळं त्याच्यामध्ये सोडलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते आम्ही कालच व्हिडिओ कॅप्चर केला आहे त्याचा, तो व्हिडिओ बघा तुम्ही.
बरं, करा प्ले करा याच्यामध्ये. हे काय
हे सांडपाण्याचं.
हे मंदिराच्या मागे यांनी सांडपाणी सोडलेलं आहे.
म्हणजे हा जो पाईप दिसतो इथं, हा पण हा तर कट केलाय.
तो पाईप चोकअप झाल्यामुळे आम्ही कट केलाय, पण ती सांडपाण्याची व्यवस्था त्यांनी मंदिराच्या मागेच केलेली आहे.
कुठं सोडलं होतं हे पाणी?
मंदिराच्या मागे, ह्या मंदिराच्या मागे, मारुती मंदिराच्या मागे, मारुती मंदिराच्या मागे तुम्ही आतमध्ये सुद्धा आपण बघूया पाहिजे तर मारुती मंदिराच्या खाली सगळा ओलावा आलेला आहे.
संपूर्ण मंदिर ओलं झालेलं आहे साहेब ते.
बरं बरं, पाहू ना आपण ते. तो स्पॉट कुठे आहे दाखवा जरा, त्यांनी जे पाणी सोडलं होतं किंवा काय.
कोणता?
नाही कुठे मग
ए, चला ना इकडे, जिथनं चा- व्यवस्थित रस्ता असेल तिकडनं चला. इकडे पाठीमागं आहे का? म्हणजे हा मारुती मंदिराचा पाठीमागचा परिसर आहे.
हा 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 पाठीमागचा परिसर आहे आणि इकडची मालकी हक्क हे संतोष लांडगे यांची मालकी.
हम्म. चल, माईक हां, इथून इकडं.
हो, इकडून इकडे मालकी हक्क आहे.
नाही साहेब, ही सगळी मालकी हक्काची जागा आहे.
सगळं मालकी हक्क आमच्याकडेच आहे.
हा म्हणजे पूर्वी
सातबारा फक्त आमचा वैयक्तिकच आहे, काही गावठाण नाहीये.
हम्म.
ही मंदिरं वगैरे ही सगळे आमच्या, हा आमच्या
म्हणजे मालकी हक्कातलीच मंदिर आहेत सगळी.
हो हो, मान्य, मालकी हक्कामध्ये.
आमच्या आमचे जे पंजोबा आजोबा ज्यांनी होते त्यांनी ह्या जागा दिलेल्या आहेत, हा गावाला दिलेल्या आहेत.
त्यांनी पूर्वी या जागा गावाला दिल्या. हो, आ- आलं लक्षात. हम्म.
तुम्ही ते व्हिडिओ बघितले ना साहेब मागाशी?
हां.
नाही नाही.
त्याचं इथं साहेब, इथं हे
ते पाणी इथे सोडलेलं आहे.
आउटलेट त्याला.
आउटलेट आहे.
म्हणजे इथं एच डी घरा दिसतो, इथं पाणी
हो, ते
हो हो इथे
येऊन सोडलं.
काढून टाकले आम्ही, बुज बंद बुज
आउटलेट आहे.
आता ते साहेब
करून टाकले ते बंद.
त्याला आम्ही बंद करून टाकलं त्याला.
एवढ्या माशा बिशा बघा तुम्ही, माशा वास बीस येतोय आता अजून पण.
हम्म.
संपूर्ण भिंतीवाला झालेले आहे.
हे बघा, हे सगळे पूर्ण
हे बघा, हे सगळं सादळलेलं आहे, दिसतंय तुम्हाला सगळं सादळलेलं आहे. ते सादळात सगळं त्या पाण्यामुळे आलेलं आहे. मंदिरात
चेंबर पण दाखवतो तुम्हाला.
म्हणजे मंदिराच्या पाठीमागच.
चेंबर दोन मिनिटं साहेब, पुढे या थोडं. चेंबर दाखव.
बरं बरं बरं.
हे आमच्याच जागेत चेंबर बांधलेलं आहे, मंदिराच्या जागेत. ते चेंबर पण दाखवा, आपल्या मंदिराच्या जागेतलं चेंबर.
ही आमची मंदिराची जागा आहे. हे बघा, ही आमची मंदिराची जागा आहे. ही सगळं आमचंच मंदिर आहे.
हा एक चेंबर
हम्म.
पण आता हे बघा, हा बोळ संपूर्ण आमचा आहे.
आहे आणि तो एक चेंबर आहे. तो पाटा ठुलाय ना,
आता त्यांनी त्या गावचे याच्यात चेंबर आणि ते काढून ठेवले,
बर.
तो पाटा ठुलाय ना,
हम्म.
त्याच्या खाली चेंबर आहे.
त्याच्या खाली म्हणजे याचा टॉयलेटचा चेंबर आहे.
मंदिराला खेटून?
हो,
हो, मंदिराला खेटून, मंदिराला खेटून.
बघा ना साहेब,
औषध सेवा का साहेब, हे सगळे पापोडे निघाले भिंतीचे.
ओपन करा तुम्ही.
मंदिर कधी पण खाली पडू शकतो ते.
ओपन करायचं चेंबर, ओपन करायचं.
चेंबर.
नाही नाही, राहू दे राहू दे. हम्म.
आपण इथून पण बाहेर जाऊ शकतो, कारण ही आमचीच जागा आहे.
इथं दिसतंय थोडंसं बापुद्रे वगैरे निघालेत.
चला श्रीकांत, चल पुढं.
तिकडून कडी
नाही, बाहेर निकडे चाल, चला इकडनं.
नाही कुठं नाही, पुढून जातो तिकडून.
<clears throat>
थांबा थांबा, इकडनं तर.
नाही नाही, अरे
दादा, तुर्तास कोणता वादाचा मुद्दा नको. त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. तुम्ही पण कायदेशीर करा, वाद करू नका कोणता.
नाही, वाद कुठलाही करणार नाही आम्ही. आम्ही पण.
नाही, पण हे भयानक आहे सगळं. म्हणजे जर मंदिराच्या पाठीमागं कुणी टॉयलेटचं किंवा सांडपाणी आणून सोडत असेल. चला, हे ट्रस्टवर तुम्ही आधी काम करत होते ना?
हो हो.
एक मिनिट जरा माईक घ्या. तुम्ही किती साली होती ट्रस्टवर?
साधारण दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस वीस एकवीसपर्यंत.
बरं, त्यावेळेस काय परिस्थिती होती? म्हणजे तिथं महिलांना किंवा इतर भाविकांना जाऊन देत होते का मंदिरावर?
नाही नाही, तेव्हा नव्हते जाऊन देत, कोणाला जाऊन देत नाही.
म्हणजे त्यापूर्वीच बंद केलं होतं?
हां, त्यापूर्वीच बंद केलं होतं. आणि ग्रामपंचायतला पूर्वी कान्होबा मंदिराची नोंद आहे, स्पष्टपणे आहे, ते उतारे आपण काढलेले आहेत.
नोंद आहे. हम्म. हम्म.
परंतु कान्होबा मंदिर ते तुकाराम रखमाजी कोरडे हा प्रवास कसा झाला याचा रेकॉर्डच कुठं नाही.
मग ते जर ग्रामपंचायत का नाही किंवा मग तुम्ही तिकडं तहसीलकडं किंवा बीडीओकडे चौकशी केली का? हे कसं याची फेरफार झाली किंवा काही पाठपुरावा केला का त्याचा?
त्या लेवलला आता कागदोपत्री चौकशी चालू आहे. शेवटी महसुली प्रश्न आले आता त्यांची कारवाई किंवा त्यांची चौकशी थोडी संथगतीने चालू असते, त्याच्यावर कारवाई होईल. आणि आता ग्रामपंचायतीचं आणि त्यांनी जरी वरती पत्रावर केला तरी सत्य परिस्थिती आम्ही बी डी ओ साहेबांकडे मांडणार आहे. आणि मी अध्यक्ष असताना ते पुढचं बांधकाम चालू होतं हे त्यावेळी, पण मी अध्यक्ष असताना मग पुढचं बांधकामासाठी मग ग्रामस्थांनी विरोध केला की बाबा ही याची ग्राम याची जागा आहे, आपल्या गावाची हापूसबाग गावाची जागा आहे आणि इथं मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी दिलेली जागा आहे आणि त्या जागेमध्ये पुढचं बांधकाम करू नये.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यावेळी आम्ही ते अध्यक्ष बॉडीवर असताना आम्ही भगवंताचे पण होते, आम्ही तिथं संबंधित आपल्या आगरच्या हापूसबाग ग्रामपंचायतीला अर्ज दिला की या पुढच्या नवीन बांधकामाची नोंद होऊ नये काही काही करून.
हम्म.
आज मी त्याला पाहिलं तर ते कान्होबा मंदिराच्या जागेत जरी त्यांचं आता घर दिसत असलं तरी ग्रामपंचायतीला त्यांचं काही ठराविक स्पेसिफिकेशनप्रमाणे नोंद आहे.
हम्म.
आणि गावकऱ्यांची पण मागणी होती की बाबा ही मंदिर जीर्णोद्धारासाठी दिलेली जागा आहे,
म्हणजे जे जुनं मंदिर आहे त्याची जे काही नोंद आहे ती आहे ग्रामपंचायतला.
ती जागा ती कान्होबा कान्होबा मंदिर म्हणजे ते मंदिर म्हणजे सार्वजनिक आलं ना,
हम्म. फक्त ही जी पुढची नवीन त्यांनी वास्तू बांधली त्याची नोंद नाही आहे.
हां, त्याची नोंद नाही आहे.
हम्म.
तर त्यांना आम्ही ग्रामस्थांतर्फे प्रस्ताव दिला होता की बाबा तुम्ही राहा तुम्ही तिथे परत म्हणजे पहिल्या मिटिंगला, आणि तुम्ही फक्त पुढच्या खोलीचं जे काय अतिक्रमण केले ते काढून टाका आणि गावकीच्या बाजूला टाका.
हम्म.
आमचे मित्र आहेत गावातले, यांनी सुद्धा चांगला प्रस्ताव दिला होता, त्यांना राहू दे. म्हणजे यांची भूमिका सुरुवातीला सामंजस्यच भूमिका होती. संतोष लांडगे, बाळुडिगे असतील, आमचे सागर मित्र असतील, श्रीकांत असतील, यांनी सामंजस्याने सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या जागेत राहताय ते राहा, पण पुढचं जे अनधिकृत आहे ते तुम्ही गावाला मंदिर जीर्णोद्धार आता करायचं आहे ते तरी द्या.
हम्म. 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 हम्म.
पण त्यांनी ते कुठलेही त्याबाबत त्यांनी आपली मैत्री किंवा त्याबाबत त्यांनी कुठलंही आश्वासन दिलं नाही किंवा सम समजदारीची काही भूमिका दाखवली नाही त्यांनी. त्यामुळे आता ग्रामस्थांचं म्हणणं आहे आता सगळ्यांचं की बाबा हे नवीन आपल्या हनुमान मंदिरात जिथं आपलं तुळजापूरचं पलंग, देवीचा पलंग वास्तव्य असतो, ती जागेसाठी आता ही पुढचं अतिक्रमण काढून आणि मागचं पण आता गावकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा अख्खं ते कान्होबा मंदिर पूर्ववत सगळं दर्शनासाठी खुलं करून द्यावं
हा, देवीचा पलंग येतो विदा. हां. हम्म. आता ते जुनं आहे कौलारू म्हणजे असं जीर्णच झालेलं आहे ते पण. हम्म.
अशी मागणी आहे. आणि संबंधित आता जे काही त्याच्यामध्ये बॉडी असतील, ग्रामपंचायत असतील, आपलं पंचायत समिती असतील किंवा कलेक्टर ऑफिसपर्यंत आता पत्रव्यवहार चालू केलेले आहेत. आता थोडं चौकशीला वेळ लागेल पण होईल याच्यावरती कारवाई काहीतरी, असे सगळे आशा करतो.
हम्म.
आणि मंदिराचं काम एक चांगलं काम होतं जीर्णोद्धारासाठी. त्यांनी जर सामंजस्याची भूमिका नाही घेतली तर शेवटी गाव निर्णय तो जो काही ठरलेला आहे आणि कागदोपत्री जो निर्णय होईल तो आता सगळ्यांना मान्य करावा लागेल.
हा, जर आता अनधिकृतच असेल तर तुम्ही तसा ठराव घ्या ग्रामसभेमध्ये आणि बीडीओंक पाठपुरावा तुम्ही करू शकता पुढचा जो काय आहे.
हो, आता आतापर्यंत पण आपण त्यांना समजदारीसाठी काहीतरी तडजोड होती का काय, आतापर्यंत आम्ही ग्रामस्थ वाट बघ बघत होतो
त्यांची भूमिका काय समजदारीची नाही का?
नाही नाही नाही.
यांची नाही. आता सध्या तर दोन तीन वेळा तर आम्ही बैठक घेतली तर तेव्हा ते म्हणले आम्ही आमच्या लेवलला बघू काय करायचं ते, आम्ही काय ते पुढची जागा पण काढणार नाही असं दिलं त्यांनी, उत्तरं दिली.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
मध्ये काय आमचे भगवंताच्या लांडगे पण होते, आपण त्यांना समजून सांगितलं होतं.
हा, नाही बोललो बोलले त्यांनी.
हां हां,
हम्म.
आम्ही घरच्यांना त्यांनी त्यांना काही गोष्टी समजावल्या काही.
ठीक आहे, आपण आता जरा मंदिरामध्ये जाऊ, नेमकी काय जी परिस्थिती आतली माहिती त्यांच्याकडे.
मंदिरात
मंदिरात जाऊ का? तर या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे. या मंदिराच्या मागच्या बाजूला त्यांनी जे काही त्यांचं सांडपाणी आहे ते सोडलं होतं.
या या ठिकाणी बघितलं, ही भिंत पूर्ण ओली झालेली आहे.
आणि आपण जर पाहिलं तर
हे संपूर्ण लेंटल वगैरे खाली आलेले आहे त्याचं.
हां, त्याची ओल आणि सगळे पापुत्रे निघालेत.
आता हे ना, हे जर भेट तो म्हणजे हे लाकडाचं आहे, हे पूर्ण याच्यामुळे आल्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे, सगळं कुजून गेलेलं आहे.
हम्म. हम्म. हा, म्हणजे ते बाहेरच्या पाण्यावरती ओल आली सगळी.
हा, आणि साहेब इकडे पण असं तुम्हाला आता आमची यात्रा झाली परवा,
हम्म.
इथून पाणी निघते, ह्या कोपऱ्यातून पाणी निघते.
त्यामुळे आम्ही सगळे साफ केलेले आहे. असं पाणी निघतंय.
या कोपऱ्यातून.
हा,
हो, ह्या कोपऱ्यातून पाणी निघते.
हे सगळं पूर्ण आहे ना, हे सगळं खराब झालेलं आहे. त्याच्यापेक्षा तुम्हाला हे थोडंसं उंच आहे, इथली परिस्थिती बघितली या बाजू तिथं, हे बघ, हे सगळं पूर्ण असं वल्ल झालेलं आहे, इकडे चिरा पडायला लागलं, हे सगळं.
हम्म. हम्म. म्हणजे इथनं खालनं पण पाणी येते.
हो साहेब, बरं का साहेब,
हा, याच्या खालून पाणी येते.
हम्म.
अहो का इथून ना होल पडले अक्षरशः.
उपळ कशा निघतात उपळ, हो का, हे उपळ निघालेत.
चला ना, दाखवा ना कुठं आहे ते सोड.
साधा साधा येतो, साधा.
हा बघा, हे उपळ निघालेले तिथून. हे आता पाऊस नाहीये, नाही तर पाऊस जर चालू असला ना अक्षरशः त्यांचं पाणी आणि पावसाचं पाणी खालून इथून उपळ
हम्म.
हो का, पायी जरी ठेवला ना पायी, हो का साधा होतो त्याचा लगेच.
निघतात तरी लगेच पाय खाली ओलू होतं.
हां बरोबर.
थोडंसं पावित्र्य आपण जपलं पाहिजे ना.
आणि इथं आपला पलंग असतो या इथे.
देवीचा पलंग इथे असतो.
हो, इथं पलंग असतो.
नवसाला पावणार आहे बरं का.
ही अतिशय पवित्र जागा आहे साहेब.
पलंग झालं, मारुती मंदिर झालं.
या ठिकाणी.
आपल्या इथं आहे ना, म्हणजे जेवढे आमचे हापूसवाकर आहे,
ही अति
हम्म.
जे पलंगावर भरपूर म्हणजे असं श्रद्धा आहे, त्या दिवशी म्हणजे फार किती लांबचा माणूस राहिला जाऊ द्या, त्या दिवशी तो इकडे येणार पलंगाच्या पाया पडण्यासाठी.
हा जुन्नर कुमशेत हापूसबाग वगैरे असा सगळा प्रवास असतो.
आणि आपण आमदार साहेब उभे होते शरददा सोनवणे, त्यावेळी गावाला नवस केला की बाबा आमदार साहेब निवडून येऊ द्या, नवसाला आपले मारुती मंदिर झालं असं तालुक्यात तुम्हाला म्हणजे मारुती मंदिराचं मूर्त भेटणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नवसाला पावणार आहे मारुती मंदिर आहे आणि आपल्या इथं तुळजापूर मातेचा पलंग येतो सगळे.
म्हणजे आमदार साहेबांनी पैसे टाकले, तुम्हाला जीर्णोद्धार करायचा आहे.
आणि आमदार साहेबांनी आपल्या इथं मंदिरासाठी पंचवीस लाख रुपये निधी ते देणार आहे.
हम्म.
मी नगरसेवक अविनाश कर्डिले यांच्याशी पण चर्चा केली, त्यांनी मंदिरासाठी पंचवीस लाख रुपये तुम्हाला देणार, कारण का तर नवसाला पावलेले आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या आगरची श्रद्धा आहे
हम्म. ह्या परिसरातली पंचक्रोशीतल्या लोकांच्या
परिसरातली पंचकृषी, पर्यटकांना मुंबईला राहू द्या किंवा पुण्याला राहू द्या, त्या दिवशी तो पलंगाला किती पाऊस असो काय असो येणार. आणि आमचं एक वैशिष्ट्य आहे, ज्या दिवशी पलंग असतो संध्याकाळी जेवण असतं, जेवणाच्या कधीच पाऊस येणार नाही. एक दिवस पलंग गेला दुसऱ्या दिवशी भरपूर पाऊस होईल किंवा दिवसा थोडा होईल, पण हां पण त्या दिवशी होणार.
आमची गावकऱ्यांची श्रद्धा आहे बा. हम्म.
आणि अन्नप्रसाद कधीच कमी पडत नाही आमच्या इथं, म्हणजे एक आमचं सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे ते.
हम्म.
तर याच्यात सगळ्यांनी लक्ष घालून आम्हाला गाववाल्यांना न्याय द्यावा एवढी आमची एक इच्छा आहे.